Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
संभाव्य आत्मदहन आंदोलनाची गंभीर नोंद. तुळजापुरात आरोग्य प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप. तुळजापूर तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून बोगस डॉक्टरांच्या मुन्नाभाई विरोधात करण्यात येणाऱ्या आंदोलनाची आणि मागण्यांची प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दखल घेतली जात नसल्याच्या पार्श्वभूमीवर आता आंदोलन तीव्र स्वरूप धारण करत आहे. वीस जून रोजी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय तुळजापूर येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील आत्मदहन करणार आहेत, अशी माहिती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. हा निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा खंडापूरकर यांच्या आदेशावरून घेण्यात आला आहे. आंदोलनामागची पार्श्वभूमी. तालुक्यात डिग्री नसलेले तथाकथित डॉक्टर्स विविध औषध उपचार करीत असून अनेक नागरिकांची फसवणूक करत आहेत. याविरोधात अनेक वेळा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आंदोलन करत आहे. आरोग्य प्रशासनाने वेळोवेळी कारवाईचे लेखी आश्वासन दिले तरी प्रत्यक्षात कोणतीही कार्यवाही केली जात नसल्याचा आरोप समितीने केला आहे. धक्कादायक घटना. तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ येथील डॉक्टर राजेंद्र लबडे यांच्यावर बोगस दवाखाना चालवत असताना उपचारासाठी आलेल्या चोवीस वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल होऊनही संबंधित डॉक्टर पुन्हा क्लिनिक चालवत असल्याची माहिती समितीने दिली असून त्यामागे प्रशासनातील काही व्यक्तींचा आशीर्वाद असल्याचाही आरोपही करण्यात आला आहे. या सगळ्या प्रकरणांवर तात्काळ कारवाई न झाल्यास वीस जून रोजी आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात तालुका आरोग्य अधिकारी व जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले असून त्यावर जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांची स्वाक्षरी आहे. प्रशासनाची भूमिका अजूनही धूसर. प्रशासनाकडून या प्रकरणांवर अजून ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. त्यामुळे वीस जून रोजी होणाऱ्या आत्मदहन आंदोलनाकडे जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभाग कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. आज आंदोलनस्थळी तालुका आरोग्य अधिकारी व तुळजापूरचे पी आय मांजरे साहेब यांनी काल केलेली कारवाई व याच्यापुढे दररोज कारवाई केली जाईल अशा स्वरूपाचे पत्र देण्यात आले. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे महिला, पुरुष व दिव्यांबद्दल मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेच्या ताकदीमुळे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणखी एक आंदोलन यशस्वी झाले.
तुळजापूर प्रतिनिधी प्रवीण राठोड.
कारवाई तर तुम्ही दवाखाना कागदपत्र चेक करून तुम्ही दवाखाना काय आठ दिवस काय होईल
करू मांजरे सर, मी तो ते मंगरूळचं पण जे आहे ते तुम्ही म्हणा, ते तर गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्याचा काय याच्यावर घ्या सर. आता आपण सोबतच पूर्ण तालुका काढू, तुम्ही घ्या, आपण सोबत चला.
तर काय करतो ऐका की एक काम करा, तुमची पगार मला द्या, काय तुमची आयडेंटिटी मला
ते सर ते
आम्हाला
द्या, मी करतो.
जे काय बोलायचं ना सर,
अथॉरिटी द्या, आम्ही काढतो
पण मी
माझ्या
बरोबर.
सांगा म्हणजे कोण वरिष्ठ इथे बोलवा ऑफिसला, मला सांगा इथे बोलवा ऑफिस, नाही तर आता चुकीचं व्हायला सर.
वरिष्ठाला सांगायला लावा सर. आता कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सी ओ साहेब, डी एच ओ साहेब, माझ्या कर्मचारी सर्व काम अडथळा निर्माण झालेला आहे.
कोण दिवस त्यांना बोलवा, मग तुम्ही येऊ नका इथं.
माझा पूर्ण कार्यालय बंद पडलेलं आहे सर.
कोण
आता तुम्ही असं बोलताय.
सर? मी ह्याच्या अंगावर ऐका, मी सांगतो, मी आमच्या महिला ऑफिसमध्ये कपडे सुद्धा ठेवणार नाही त्याचे. मला कुठला गुन्हा दाखल करा चालेल, मला काय डिपार्टमेंटचा रोजच आहे.
आणि चला कलेक्टर सरांकडे.
हा हो हा
हा, जावा जावा.
मार्गच बदलतो.
आम्हाला आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. आम्ही एका लोकशाही मार्गाने आतापर्यंत आंदोलन करावं, त्यांचे अधिकारी एक जर कारवाई आमच्या हातात नाही तरच एकामेकाच्या अंगावर ढकलतेत. मग तुम्ही सांगा, तालुक्यात कारवाई करायचा अधिकार कुणाला आहे? आम्हाला तर अधिकार द्या, तर आम्ही कायदा आता बघा, आम्ही शांततेने प्रत्येक आंदोलन शांततेने पद्धतीने करतोच, पण आता कायदा हातात घेतल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. तुम्ही एक तर तुमच्या पद्धतीने डिपार्टमेंटकडनं काय होतंय का बघा, आम्ही पंधरा मिनिटात शांततेने आंदोलनाला बसणार आहे. नाही इथले जेवढे सगळे आहेत सगळे आम्ही तुमचं पण ऐकणार नाही, आम्ही स्वतःच काय अंगावर पेट्रोल घेऊन वतून आत्मदहन करणार आहे, नाहीतर एकतर ऑफिस तोड तोडफोड करणार आहे. त्यात काय झालं तर जबाबदार पोलीस डिपार्टमेंट आणि आरोग्य खातं आहे. आता सांगितलं
आज बोगस डॉक्टरच्या ज्या विरोधात जे आत्मदहन जे आंदोलन होतं ते पोलीस डिपार्टमेंट आणि आरोग्य विभागाच्या मध्यस्थीमुळे आज आम्ही आंदोलन स्थगित करणार आहे. त्याचे कारण असं आहे की बोगस डॉक्टरवर काल त्यांनी एक ताडीपरगा इथं काय तर कारवाई केलेली आहे आणि लाजरवाणी अशी गोष्ट आहे की तो आठवी नापास बंगाली डॉक्टर निघालेला आहे. तर आपल्या तुळजापूर तालुक्यातील तमाम जी काही लोक आहेत त्यांना एक अशी कळकळीची विनंती आहे की आठवी नापास डॉक्टरकडनं तुम्ही स्वतःचे आरोग्य तपासून घेऊ नका, अशी कळकळीची विनंती आहे. आपले स्वतःचे डॉक्टर आहेत आणि वारंवार जर आपले लोक त्यांच्याकडे जात असतील तर त्याला कारण काय आहे की आपले जे डॉक्टर आहेत पी एस सीचे ते डॉक्टर खुर्चीवर बसत नाहीत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या डॉक्टरांनी खुर्चीवर बसा आणि आपल्या तालुक्यातील लोकांच्या जीवाशी खेळायचं बंद करा. आमची ही वारंवार दोन ते तीन वर्षापासून मागणी आहे, पण आरोग्य विभागाकडून कुठली कारवाई आम कमीत कमी तीन ते चार वर्षापासून दोन ते तीन कारवाई आहेत आणि कमीत कमी तुळजापूर तालुक्यात शंभर ते एकशे वीस बोगस डॉक्टर आहेत, त्यांच्यावर कारवाई कधी होणार आहे याच्यासाठी आम्ही आज आत्मदहन आंदोलन केलं होतं.
कारण की त्या आंदोलन ज्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटनं मध्यस्थी करून किंवा आमचं आंदोलन स्थगित करायला लावायला पोलीस डिपार्टमेंट कारणीभूत आहे की त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः, मांजरे साहेबांनी सांगितलं की आम्ही स्वतः ह्या गोष्टीत लक्ष घालू आणि पालकमंत्र्याला आम्ही फोन केला किंवा आपले ओम रा ओम ओमदादा खासदार साहेब त्यांना फोन केला, राणादादा पाटील यांना पण फोन केला, त्यांनी सगळ्यांनी कलेक्टर साहेबांना पण बोललेले आहेत. कलेक्टर साहेब आणि बाकी सगळे यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की स्वतः लक्ष घालून ह्या ह्या गोष्टीवर लवकरात लवकर मार्ग काढू. आणि ह्या कमिटीवर आमचे तीन तीन माणसं घेतलेली आहेत की त्यांनी जर फोन केला की ते इथं बोगस डॉक्टर आहे तर आरोग्य विभाग आणि डिपार्टमेंट तात्काळ तिथं कारवाई करेल असे लेखी स्वरूपाचे आम्हाला पत्र दिल्यामुळे आम्ही आजचे आंदोलन आमचे स्थगित केलेले आहे. पण याच्यापुढं एवढ्यावरच आम्ही थांबणार नाहीत. बोगस डॉक्टर जवळ बंद होत नाही तोवर आमचा लढा चालू राहणार आहे. आणि आम्ही इथनं एक महिन्याचा अल्टिमेट दिलेला आहे. एक महिन्यात आज जर बोगस डॉक्टर तालुक्यातले संपले नाही तर संघटनेच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. आणि आमच्या तुळजापूरच्या जनतेला एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही बंगाली डॉक्टर किंवा बोगस डॉक्टरकडे जायचं बंद करा, अशी माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे.
मग आपण लिस्ट बोलू, सगळं बोलू.
ते अजून त्यांच्याकडे चालू आहे, पेंडिंग आहे आणि त्याच्यामध्ये चौकशीमध्ये हे त्याला वैद्यकीय व्यवसाय करण्यास पात्र आहे किंवा नाही त्या चौकशीमध्ये जे मेडिकल सर्टिफिकेट आहे ते ठरलं जाईल. आणि याच्यावर जो गुन्हा दाखल आहे त्याच्या अनुषंगाने कुठल्याही मेडिकल काउन्सिलला किंवा त्याला प्रतिबंध केलेला नाही. प्रतिबंध जसं बाबा तुम्ही वैद्यकीय व्यवसाय करू शकत नाही असं कुठलंच पत्र नाही आपल्याकडे, कुणी पण दिलेलं नाही किंवा कुणी दिलेलं नाही आपल्याला.
तो एकच नाही साहेब, असं तुला तालुक्यात भरपूर आहेत.
थांबा,
लिस्ट दिल्यानंतर कारवाई करणार.
ऐका, ऐका,
ऐका, ऐका, ऐका, ऐका.
लगेच लगेच.
थांबा की, ऐका. ऐका, थांबा, थांबा.
नाही, नाही.
ओ, थांबा.
आज ते पंधरा वर्षापासून येते.
थांबा हो दोन मिनिट.
थांबा की जरा.
लिस्ट द्यायची आहे. आता सर ऐका, सरांनी सांगितलं, ऐका की आता त्यांच्यावर तुम्ही कागद देणं किंवा त्यांची चौकशी करणं तुमचं काम. बरोबर आहे? काय अजून?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.